वाघ म्हणून या ठिकाणी राघोजी भांगरेंना ओळखलं जातं. अशा या राजूर प्रांतामध्ये जन्मलेल्या राघोजी भांगरेंनी आपल्या हक्कासाठी या ठिकाणी ब्रिटिशांविरुद्ध लढा दिला. तदनंतर वीरू.
आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित आपल्या शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री साबळे सर, माझे सर्व सहकारी, उपस्थित सर्व माझे सगळे आवडते विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनो, 8 नोव्हेंबर 1805 रोजी सह्याद्रीच्या कड्याकपाऱ्यांमध्ये देवगाव, तालुका अकोला, जिल्हा अहमदनगर या साधारणपणे 200 ते 300 लोकवस्ती असलेल्या छोट्याशा गावामध्ये आपल्या महाराष्ट्राला जो आद्य क्रांतीवीर मिळाला, राघोजी भांगरे, त्यांची आज 220वी जयंती आपण सगळे विद्यार्थी साजरी करत आहोत. राघोजी भांगरे, भगवान बिरसा मुंडा, टंट्या भील, राणी दुर्गावती ही सगळी नावं आपली आता परिचयाची झालेली आहेत. आपल्या वह्या पुस्तकांवरती त्यांचे फोटो, त्यांचे छायाचित्र किंवा त्यांची माहिती ही आपल्याला बघायला मिळते. म्हणजे अलीकडच्या 5-10 वर्षांमध्ये यांनी काहीतरी केलं, यांचा इतिहास आपल्याला आपल्या डोळ्यासमोर आलाय. याच्यापूर्वी साधारणपणे 200 वर्षापूर्वी यांनी आपल्या समाजासाठी किती मोठं योगदान दिलं, हे जे ज्ञान आहे किंवा ही जी माहिती आहे, ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचत नव्हती. आज आपल्याला एक प्रकारे संधी आहे की आपल्यामध्ये जे जे क्रांतीवीर होऊन गेले त्या क्रांतीवीरांची यशोगाथा आपल्याला माहिती होते, हीच खरं तर आपल्यासाठी फार मोठी चांगली गोष्ट आहे. फोटोवरून आपण लगेच ओळखतो, हे बिरसा मुंडा आहेत, हे राघोजी भांगरे आहेत, हे टंट्या भील आहेत, ह्या राणी दुर्गावती आहेत. नुसता फोटो बघून त्यांची ओळख आपल्यासाठी पुरेशी नाहीये. तर 200 वर्षापूर्वी या क्रांतिकारकांनी, या महापुरुषांनी आपल्या समाजासाठी किती मोठं योगदान दिलं याचा अभ्यास खरं तर आपण करणं गरजेचं आहे.
बघा, बागुल सरांनी जवळपास बऱ्यापैकी सगळा इतिहास सांगितला, प्रदीपने सांगितला. मी थोडीशी भर घालतो की 1805ला राघोजींचा जन्म झाला. आजपासून साधारणपणे 200-225 वर्षापूर्वीचा कालखंड. कोणत्याही प्रकारची साक्षरता नाही, सगळीकडे अज्ञान, संपूर्ण भारतीय अज्ञातवासात होते. तेव्हा कुठे इंग्रज आपल्यावरती राज्य करत होते, आपल्याला लुटत होते. आणि अशा बल्लाढ्य आणि शक्तिवान इंग्रज अधिकाऱ्यांसमोर किंवा त्या इंग्रज सरकारसमोर स्वतःचा अशा प्रकारचा मजबूत संघ स्थापन करायचा आणि त्यांच्या विरुद्ध लढा उभा करायचा, ही आता खरं तर विचार करण्यापलीकडची गोष्ट आहे की त्यावेळी इतकं सगळं इंग्रजांविरुद्ध उठाव केलाच कसा असेल, एवढी हिंमत कशी असेल. पण इतकी हिंमत असणारा असा आद्य क्रांतीवीर आपल्यामध्ये होऊन गेला, हे आपल्यासाठी फार मोठी अभिमानाची गोष्ट आहे. राघोजी भांगरेंनी इंग्रजांविरुद्ध जे उठाव केले ते उठाव काही साधे सुधे नव्हते. ज्या ज्यावेळी इंग्रजांनी आपल्या भारतीयांवरती दडपशाही केली त्या त्यावेळी राघोजी भांगरेंनी बंड पुकारले, लोकांना संघटित केलं, इंग्रज सरकारच्या खजिन्यावरती दरोडे टाकले आणि ज्या ज्या ठिकाणी इंग्रज सरकारकडून अशा प्रकारच्या चुकीच्या गोष्टी होत होत्या, विशेष करून 18व्या शतकामध्ये आपण इतिहासामध्ये शिकलोय की शेतसारा ही सगळ्यात जुलमी पद्धत होती इंग्रज सरकारची. आणि बऱ्याच वेळा दुष्काळ पडायचा किंवा पुरेसं उत्पन्न मिळायचं नाही आणि मग अशा वेळेस ब्रिटिश सरकार, इंग्रज सरकार बळजबरीने शेतकऱ्यांकडून शेतसारा गोळा करायचे. शेतकऱ्यांना तो भरणं अशक्य व्हायचं आणि त्यावेळेस शेतकऱ्यांना ब्रिटिश सरकारचा तो कर भरण्यासाठी, शेतसारा भरण्यासाठी सावकारांकडून कर्ज घ्यावे लागायचे. आणि अशा वर्षानुवर्ष कर्ज घेण्यापायी कित्येक शेतकऱ्यांच्या ज्या जमिनी आहेत त्या जमिनी सावकारांनी बळकावल्या, शेतकरी बेघर झाले, उद्ध्वस्त झाले. आणि ही जी परिस्थिती आहे ही परिस्थिती राघोजी भांगरेंना बघवली नाही. आपल्या समाजातील शेतकऱ्यांची अशा प्रकारे होणारी पिळवणूक बघून राघोजी भांगरेंनी सगळ्यात पहिल्यांदा ब्रिटिश सरकारविरुद्ध, या शेतसाराविरुद्ध बंड पुकारले. त्याच्यानंतर ज्या ज्या ठिकाणी जुलूम अत्याचार झाले त्याच्या विरुद्ध सुद्धा त्यांनी बंड पुकारले. आपल्याला माहित आहे की आपल्या महाराष्ट्राचे आपण प्रथम आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके यांना मानतो, पण त्यांच्याही पूर्वी 25 वर्षापूर्वी साधारणपणे अशा प्रकारचे बंड करणारे महाराष्ट्रामध्ये राघोजी भांगरे होऊन गेले, हे देखील आपण लक्षात ठेवलं पाहिजे. राघोजी भांगरेंनी जे आपल्या समाजासाठी योगदान दिलं, बलिदान दिलं, त्यांच्या कार्याची जाणीव यथोचित आपण आपल्या स्मरणात ठेवली पाहिजेत. आणि त्यांनी जे महान कार्य केलं त्या महान कार्याचा वारसा आपण सगळ्यांनी पुढे नेला पाहिजे, हीच आपण सगळ्यांनी खरं तर एक शपथ घेऊया. आणि आजच्या या जयंतीनिमित्त पुनश्च एकदा आपल्या आदिवासी समाजाचे आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे यांना मी त्रिवार अभिवादन करतो आणि या ठिकाणी बागुल सरांनी मला मनोगत व्यक्त करण्याची जी संधी दिली त्यांचं पुनश्च एकदा आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.
ही जी काही जयंती, ही जयंती उत्साहाने साजरी करायची आहे. या कार्यक्रमासाठी तुम्ही सगळे या ठिकाणी जमलात, माझे सहकारी आहेत, म्हणून आपल्याला कायमच पाठबळ देणारे, आपल्या पाठीशी उभे राहणारे आपल्या बघा, न काळवेळ न काळवेळ त्यांना लाग शत्रू धारातीर्थ पाडाय.
उपस्थित मान्यवर, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आदरणीय शिक्षक वृंद आणि माझ्या प्रिय आदिवासी बंधू भगिनींनो, मी प्रदीप देवदास चौरे आपल्या सर्वांच्या उपस्थितीत आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे यांच्या जयंतीनिमित्त माझे विचार व्यक्त करण्यासाठी मंचावर उपस्थित आहे. राघोजी भांगरे हे भारताचे महान स्वातंत्र्य सैनिक व क्रांतीवीर होते, ज्यांचा जन्म 8 नोव्हेंबर 1805 साली महाराष्ट्राच्या अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील देवगाव येथे एका महादेव कोळी जमातीच्या कुटुंबात झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी भांगरे तर आईचे नाव रमाबाई भांगरे असे होते. राघोजी भांगरे हे महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध क्रांतिकारक होते. शिक्षणाबरोबरच त्यांनी तलवारबाजी, भालाफेक, पट्टा फिरवणे, बंदूक चालविणे हे कौशल्य आत्मसात केले. राघोजींच्या उत्कृष्ट संघटन कौशल्यामुळे विविध भागांमधून तरुण एकत्र येऊन त्यांना मिळाले. राघोजी भांगरे यांनी ब्रिटिशांच्या जुल्म आणि शेतकऱ्यांवर जुल्म करणाऱ्या सावकारांविरुद्ध लढा उभा केला. 1845 रोजी त्यांनी ब्रिटिशांविरुद्ध समोरासमोर युद्ध केला, जो जुन्नर उठाव म्हणून ओळखला जातो. 2 मे 1848 रोजी त्यांना ठाण्याच्या सेंट्रल जेलमध्ये फाशी देण्यात आली. भारताच्या जनतेने त्यांना आद्य क्रांतीवीर ही उपाधी दिली. भारताच्या इतिहासामध्ये राघोजी भांगरे यांचा नाव अमर राहील. कोण म्हणतो वनवासी, कोण म्हणतो वनवासी, आम्ही सारे आदिवासी. वनवासी नाही, आदिवासी आहोत. देशाचे मूळ निवासी आदिवासी आहोत. धन्यवाद.